तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण आलो आहे आता अथर्व पार्कमध्ये. हे बघू शकता, हे अथर्व पार्क आहे. अथर्व पार्क हे amravati नागपूर रोडवर आहे. तर इथे अथर्व पार्कमध्ये Govinda Group तर्फेच रो हाऊसेस बनवण्याचं काम चालू आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला रो हाऊसेस सध्या हे विक्रीवर आहे, बघू शकता. इथे पाच ते सहाशे रो हाऊसेस आहे, तर हे विक्रीवर आहे. तर चला तुम्हाला रो हाऊसेस दाखवतो आणि डिटेल सगळ्यात शेवटी सांगतो. तर चला गाईज, आपण रो हाऊसेस आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर इथे गेट तयार होणार आहे. सध्या अंडर Construction आहे तर लक्षात नाही येणार आहे. तर तुम्हाला इथे लोखंडी गेट असं मजबूत भेटणार आहे, ते स्टाईल वगैरे. इथे कार पार्किंग येणार आहे. हा जो आहे हा कार पार्किंग, इथे आरामशीर एक कार पार्किंग होऊ शकते आणि टू व्हीलर पण भरपूर अशी मोठी जागा आहे. आणि स्पेशल बोर देण्यात आली आहे. हे बघू शकता, इथे बोर पण आहे. हे बोर आहे, स्पेशल बोर सगळ्यांना. तर चला, तर पहिले इथे आल्यानंतर इथे हे लाकडी चौकट देण्यात येते. बघू शकता, हे लाकडी चौकट आहे. आणि इथे आल्यानंतर आपल्याला एक हॉल, हा भरपूर असा हॉल तयार करण्यात आलेला आहे. सध्या काम चालू आहे तर लक्षात नाही येणार आहे. पी यू पी जी डिझाईन वगैरे आहे, हे पी यू पी राहणार आहे. आणि इकडे आल्यानंतर तर इथे वॉश बेसिंग राहणार आहे. सध्या काम चालू आहे. आणि इथे कॉमन संडास बाथरूम होऊ शकता, वॉश एरिया राहणार आहे, कॉमन संडास बाथरूम असं. आणि इकडे आल्यानंतर तर इथे आहे एक बेडरूम, बघू शकता, हे बेडरूम आहे आणि यालाच पी यू पी आहे, बघू शकता. आणि मोठी व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे, इथे खिडकी लागणार आहे, बघू शकता असं हे आहे. आणि इकडेच आल्यानंतर इथे किचन आहे, बघू शकता, हे किचन आहे. किचनला पण पी यू पी लागलेली आहे. आणि इकडेच आल्यानंतर युटिलिटी एरिया म्हणजे वॉशिंग एरिया, भरपूर असा मोठा वॉश एरिया आहे. आणि इकडे आल्यानंतर इथेच वरती जायला पायऱ्या आतमधून, घराच्या आतमधूनच, तर वरती जाऊ. तर इथे वरती आल्यानंतर तर इथे सेकंड बेडरूम आहे, हे बघू शकता, हे सेकंड बेडरूम आहे. आणि यालाच पी ओ पीची डिझाईन वगैरे देण्यात आली आहे. आणि यालाच मोठी अशी व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. आणि इथे वॉशिंग एरिया आहे, बघू शकता गाईस, हा वॉशिंग एरिया आहे. आणि इकडे आल्यानंतर बघू शकता आणि इकडे गॅलरी आहे बेडरूममधली फर्स्ट गॅलरी. आणि इकडे आल्यानंतर इकडे टेरेस आहे गाईज. हे टेरेस आहे, भरपूर मोठंसं टेरेस आहे, भरपूर मोठं. आणि इथे वरती जायला पायऱ्या देण्यात आल्या आहे. ते वरती पाण्याची टाकी राहणार आहे. आणि हा इथे स्पेस देण्यात आलेला आहे. बेडरूमच्या आधी जरासा असा स्पेस पायरीवरून आल्यानंतर पायऱ्यावरून आल्यानंतर असा स्पेस देण्यात आला आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला खाली नेतो. खाली गेल्यावर आपण मी तुम्हाला डिटेल सांगतो ह्या घराबद्दल. तर चला गाईज. तर गाईज मी तुम्हाला घर आतमधून पूर्ण दाखवलेलं आहे. घर हे टू बी एच के असं बांधण्यात आलेलं आहे आणि याचा जो Plot Aria आहे साडेबाराशे स्क्वेअर फूट आहे आणि तेराशेचं असं बांधकाम आहे. याचे जे लोकेशन आहे अथर्व पार्कमध्ये हे रो हाऊसेस बांधणे चालू आहे आणि याची जी किंमत ठेवण्यात आलेली आहे पन्नास लाख रुपये. जर कोणाला घर घ्यायचं असेल तर माझे संपर्क, बुकिंग वगैरे चालू आहे सध्या, आता कमी रेटमध्ये भेटून जाईल. तर ओके बाय गाईज. कोणाला amravati मध्ये proprty लागल्यास माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करत राहा गाईस, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर ओके बाय गाईस, भेटू आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये असं तुमच्यासाठी नवीन नवीन proprty घेऊन येतो. Okay bye guys.